भगवान शिवांबद्दल असं बोललं जातं की भगवान शिव त्रिलोकचे आदी आणि अंतचे देवता आहेत, ज्यांच्या पुढे जगातील सर्व शक्ती असफल होते. पण तुम्हाला माहिती आहे का भगवान शिवांचा जन्म कसा झाला होता? त्यांची माता कोण आहे, पिता कोण आहेत, त्यांनी कोणापासून त्यांची शिक्षा प्राप्त केली आणि कोणाकोणाला शिक्षणाचे ज्ञान दिले होते? नाही तर चला, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या ह्या प्रश्नांची उत्तरे देणार आहोत, त्यामुळे प्लीज स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, सगळ्यात आधी भगवान शिवांशी निगडीत पहिली कहाणी म्हणजे शिवपुराणातील एक लोकप्रिय कथेबद्दल बोलणार आहोत. शिवपुराणानुसार भगवान शिवांना स्वयंभू मानले जाते, ज्याचा अर्थ असा आहे की भगवान शिवांचा जन्म स्वयं झाला होता. यामध्ये एक गोष्ट तर क्लिअर होते की त्यांची ना माता आहे ना पिता आहेत. या कारणांमुळे भगवान शिव पंचतत्वांच्या पुढे आहेत. ह्या कारणांमुळे त्यांना मृत्यूचे भय पण नाही आणि त्यांचा मृत्यू हा कधीच होणार नाही. पण आता बोलूया Vishnu पुराणातील सांगितलेल्या भगवान शिवांच्या जन्माच्या कहाणीबद्दल. Vishnu पुराणात सांगितले गेले आहे की भगवान Vishnu च्या माथ्यावरच्या निघणाऱ्या तेजापासून भगवान शंकरांची उत्पत्ती झाली आणि त्यांच्या नाभीतून निघणाऱ्या तेजापासून कमळावर बसलेल्या ब्रह्मदेवांची उत्पत्ती झाली. पण दुसरीकडे भगवान Vishnu च्या जन्माची गोष्ट शिवपुराणात अशी सांगितली आहे की एके दिवशी भगवान शिव त्यांचे गुडघे चोळत होते. त्यांच्या गुडघ्यांच्या निघणाऱ्या मळापासून भगवान Vishnu चा जन्म झाला होता. जर असे असेल तर Vishnu पुराण आणि शिवपुराण एकमेकांपासून खूपच वेगळे आहेत. ह्या कथां वाचून भगवान शिवांच्या जन्माची आणखी एक गोष्ट खूपच पॉप्युलर आहे, तुम्ही त्या कधी ना कधी ऐकल्या ती असतील. ती म्हणजे एके दिवशी ब्रह्मदेव व श्री Vishnu यांच्यामध्ये भांडण चालू होतं की सर्वात श्रेष्ठ कोण आहे. तेव्हा भगवान शिव एका जळत असलेल्या खांबाच्या रूपात यांच्यामध्ये आले. ते दोघेही ह्या रहस्याला पाहून चकित झाले. तेव्हा त्या खांबातून आवाज आला, ह्या खांबाचा अंतिम भाग कोण शोधेल तोच सर्वात श्रेष्ठ. असे ऐकताच ब्रह्मदेवांनी पक्षीचे रूप घेतले आणि खांबाचा वरचा भाग शोधण्याकरता निघाले. श्री Vishnu वराहाचे रूप धारण करून खांबाच्या खालचा भाग शोधण्याकरता निघाले. बराच वेळ शोधूनही दोघांनाही खांबाचा शेवट मिळाला नाही व दोघांनीही हार मानली. तेवढ्यात भगवान शंकर मूळ रूपात प्रकट झाले. भगवान Vishnu व ब्रह्मदेवांनी हे मान्य केलं की सर्वात श्रेष्ठ शिवशंकरच आहेत, त्यांच्यापेक्षा मोठी शक्ती या जगातच नाही. तसेच शिवपुराणात सांगितलेल्या खांबानुसार हे स्पष्ट आहे की भगवान शिवांचा ना जन्म झाला होता ना त्यांचा अंत आहे.
आणखी एक कारण म्हणजे शिवशंकरांना स्वयंभू म्हटलेले आहे, त्यामुळे त्यांचा अंतच नाही, ते अमर आहेत. आता आणखीन एक गोष्ट, ती म्हणजे ब्रह्मदेव शिवशंकरांचे पिता आहेत की नाही? ही कथा लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. या पाठीमागे Vishnu पुराणातील एक पौराणिक कथा आहे, ज्याच्या अनुसार धरती, आकाश, पाताळ म्हणजेच पूर्ण युनिव्हर्स जलमग्न म्हणजेच पाण्यामध्ये बुडलेले होते. तेव्हा भगवान Vishnu ना सोडून कोणताही जीव या संसारात नव्हता. तेव्हा केवळ श्री Vishnu च आपल्या शेषनागावर झोपलेले दिसत होते. त्यानंतर त्यांच्या नाभीतून कमळाच्या दांडीवर ब्रह्मदेव प्रकट झाले. जेव्हा श्री Vishnu व ब्रह्मदेव या सृष्टीशी निगडीत गोष्टी बोलत होते तेव्हा महादेव प्रकट झाले. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना ओळखले नाही, म्हणून महादेव रुसले. महादेव रुसल्यामुळे श्री Vishnu ंनी ब्रह्मदेवांना दिव्य दृष्टी प्रदान केली. त्यानंतर ब्रह्मदेवांना आपली चूक कळाली आणि महादेवांची क्षमा मागत त्यांनी त्यांच्या पुत्र रूपात जन्म घेण्याचा आशीर्वाद मागितला. भोलेंनी त्यांची प्रार्थना मान्य करून त्यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर जेव्हा ब्रह्मदेव सृष्टीची रचना करत होते तेव्हा त्यांना एका बालकाची गरज भासली. तेव्हा त्यांना महादेवाचा आशीर्वाद आठवला. त्यासाठी ब्रह्मदेवांनी तपस्या केली आणि भगवान शिव रडत त्यांच्या मांडीवर जन्माला आले. हे महादेवाचं एकमात्र बालक रूप आहे. जेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना रडण्याचे कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की त्यांचं कोणतंच नाव नाही. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांचं नाव रुद्र असे ठेवले. रुद्र म्हणजे रडणारा. पण त्यांना ते नाव आवडले नाही. अशा तऱ्हेने महादेवांना गप्प करण्यासाठी ब्रह्मदेवांनी शिवजींना एकशे आठ नावे दिली. रुद्र, शर्व, भाव, उग्र, भीम, पशुपती, ईशान व महादेव यासारखी ती नावे आहेत. आणि शिवपुराणाच्या अनुसार त्यांची ही नावे पृथ्वीवर लिहिली गेली. यानंतर गोष्ट येते श्रीमद देवी महापुराणाची. श्रीमद देवी महापुराणामध्ये भगवान शिवांच्या माता व पिताबद्दल सांगितले आहे. श्रीमद देवी महापुराणाच्या अनुसार एकदा नारद मुनींनी आपल्या पिता म्हणजेच ब्रह्मदेवांना विचारले की या सृष्टीचे निर्माण कोणी केले आहे? भगवान शिव, श्री Vishnu व आपले माता पिता कोण आहेत? तेव्हा ब्रह्मदेवाने नारद मुनींना देवांच्या जन्माबद्दल सांगितले. जे सांगितले ते खरंच आश्चर्यजनक आहे. त्यांनी सांगितले की देवी दुर्गा व शिव स्वरूप Bhramha यांच्या योगमधून Bhramha, Vishnu, Mahesh यांचा जन्म झाला होता. याचा अर्थ प्रकृतीचे रूप घेऊन मा दुर्गाच त्यांची माता आहे आणि Bhramha म्हणजेच काल सदाशिव त्यांचे पिता आहेत. यासोबतच श्रीमद देवी महापुराणामध्ये श्री Vishnu व ब्रह्मदेवांमधील झालेल्या भांडणाची गोष्ट आहे, ज्याच्या अनुसार श्री Vishnu व ब्रह्मदेवांमध्ये भांडण झाले. यांच्यामध्ये वाद चालू होता. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, ही सृष्टी मी बनवली आहे आणि मीच प्रजापती आहे. उत्तरार्थ श्री Vishnu म्हणाले, मी तुमचा पिता आहे, कारण तुम्ही माझ्या नाभीतून निघणाऱ्या कमळातून जन्मले आहात. आणि हळूहळू हा वाद वाढतच गेला. त्यानंतर या दोघांचे वाद ऐकताच सदाशिव तेथे पोहोचले व म्हणाले की पुत्रांनो, मीच तुम्हा दोघांना संसार घडवण्याचे व सांभाळण्याचे केवळ दोनच कार्य दिले आहेत. या प्रकारेच मी शंकर आणि रुद्रला संहार आणि तिरोगतीचे काम दिले आहे. यासोबतच त्यांनी सांगितले की माझे पाच मुख आहेत. एका मुखातून अकार, दुसऱ्या मुखातून उकार, तिसऱ्या मुखातून मुकार, चौथ्या मुखातून बिंदू व पाचव्या मुखातून नाद म्हणजे शब्द प्रकट झाले आहेत. याच पाच मुखांना जोडून बघितले तर एक अक्षर ओम बनते, ज्याला आज आपण सगळे भगवान शिवांचा मूळ मंत्र मानतो. एवढे बोलल्यावर श्री Vishnu व ब्रह्मदेवांना कळून चुकले की महादेवांपेक्षा जादा शक्तिशाली या दुनियामध्ये काहीच नाही. त्यांनी भगवान शिवांना प्रणाम केले व निघाले. चला तर मग आता तुम्ही महादेवांबद्दल एवढं जाणून घेतले आहे, तर तुम्हाला माहिती आहे का की त्यांनी शिक्षा कुठे घेतली, त्यांचे गुरु कोण आहेत व त्यांनी त्यांची शिक्षा कोणास प्रदान केली? चला तर मग जाणून घेऊया. तर ऐका, भगवान शिव स्वयं ह्या संसाराचे गुरु आहेत, ज्यांनी या संसारात गुरु शिष्याची परंपरा चालू केली. आता जाणून घेऊया की भगवान शिव कोणाचे गुरु होते. Hindu धर्मातील ग्रंथांनुसार शिव आणि ब्रह्मदेव ह्या सृष्टीतले पहिले गुरु आहेत, ज्यांनी गुरु शिष्याच्या नात्याची सुरुवात केली. ब्रह्मदेवांनी त्यांच्या दोन मानस पुत्रांना शिक्षा प्रदान केली, तर भगवान शिवांनी त्यांचे ज्ञान केवळ त्यांच्या सात शिष्यांना दिले होते आणि ते ज्या सात शिष्यांचे गुरु होते त्यांना आज आपण सप्तऋषीच्या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, हे होते महादेवांच्या जन्माशी असलेले काही फॅक्ट्स. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.